स्वारीची करतो तयार, शुभ गडबडी ऐकावी कारी, त्याच दिवशी अक्षता देण्याला,
त्याच दिवशी अक्षता देयाला,
त्याच दिवशी अक्षता देण्याला,
त्याच दिवशी अक्षता देण्याला,
लग्नाचे रे तांदूळ देण्याला,
लग्नाचे रे तांदूळ देण्याला,
लग्नाचे व तांदूळ देण्याला,
लग्नाचे रे तांदूळ देण्याला,
तानाजी सुभेदार आला, तानाजी सुभेदार आला, तानाजी सुभेदार आला, भगव्या झेंड्याचा शिपाई आहे तानाजी मालुसरे, शिवाजी राजांच्या असणारा साथीला असा वीर.
हो दाजी, हो दाजी,
घरामध्ये आपल्या मुलाचं लग्न आहे आणि मुलाचं लग्न बाजूला ठेवून ज्याने किल्ले कोंढाणा सर केला असा वीर तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे, बंधू सूर्याजी आणि शेलार मामा आपल्या मुलाचं लग्नाचं आमंत्रण घेऊन तानाजी मालुसरे त्या राजगडाकडे कूच केलेली आहे. राजगडावरती तानाजी मालुसरे आले. प्रणाम शिवाजी राजाला. प्रणाम शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजांना प्रणाम केला तानाजी मालुसऱ्यांनी. तानाजी काय बोलला, तानाजी काय बोलला, राजा यावे आमच्या मुलाच्या लग्नाला, यावे आमच्या मुलाच्या लग्नाला, हे असं आमंत्रण देण्याला, हे असं आमंत्रण म्हणून आलो राजगडाला, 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 राजगडाला,
देयाला, दाजी. या.
जिजाऊचं दर्शन घेतलं आणि जिजाऊ माने विचारले, तानाजी, अजून कोण आलेला आहे? सूर्याची बंधू संगतीला. सूर्याची बंधू संगतीला शेलार मामाला पाहून सर्वाला आनंद बघा झाला सर्व लोका.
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 कुशाली मग पुसती एकमेका.
कुशाली मग पुसती एकामेका.
कुशाली मग पुसती एकमेका.
कुशाली मग पुसती एकामेका.
बोल शेलार मामा शिवबाच चिरहो बोल शेलार मामा शिवबाच बोल शेलार मामा शिवबाच चिरहो
दाजी. चिरहो दाजी. दाजी. या.
जिजाऊ मातेचं दर्शन घेतलं. शेलार मामा बाळबंदी अंगावरती आहे, पांढऱ्या मिशा आहेत, कपाळी गंगाचा टिळा, डोक्यावरती पगडी, पाठीला ढाल आणि कमरेला समशेर आहे. आणि बुजुर्ग म्हातार शेलार मामा म्हणतात, राजे प्रणाम. आणि शेलार मामाने राजांना प्रणाम केला, जिजाऊ मानेला प्रणाम केला आणि सांगितलं, आई साहेब, आमच्या घरी बार रायबाचं लग्न आहे बघा. राजे मासाहेब, अहो आमच्या घरी मोठं कार्य लगीन आहे बघा, उमरठ्याला. आणि ह्या लग्नाचं आमंत्रण घेऊन शान तुमच्या जवळ आलो. या सूर्याजी आहे, तानाजी आहे आणि बाकीची मंडळी लग्नाचं तांदूळ घेऊन आलो बघा. आणि नाही म्हणू नका राज, तुमचं पाय आमच्या गरीबाच्या उमरठ्याला लागू द्या, लय धन्य होईल बघा. या आमच्या मुलाच्या लग्नाला. आणि म्हणून हे शब्द ऐकल्याबरोबर शिवाजीराजे ताडकन उठून उभे राहिले.
शिवाजी राजांनी मनामध्ये विचार केला, लग्नाला तर गेलं पाहिजे, परंतु महासाहेबांनी घातलेली आहे आट. राजा, पाहिलं समोर तो कोंढाणा किल्ला दिसतो आहे. त्या कोंढाणा किल्ल्यावरती त्या उदयभान राजपुतानं कमलकुमारीला पळून आणलेली आहे आणि या कमलकुमारचा अन्याय अत्याचार होतो आहे. शोभा, तुला या कमलकुमाराची आबरू वाचवायची आहे, स्त्रीचं रक्षण करायचं आहे, म्हणून हा किल्ले कोंढाणा घेतला पाहिजे. राजे जिजाऊचं आणि शिवबाचं बोलणं झालेलं आहे आणि बोलणं चालू असतानाच उंबरठ्यावरून हा मावळा आलेला आहे. तानाजी मालुसरे, सूर्याजी, शेलार मामा आणि सांगितलं, महासाहेब आमच्या घरी लग्नाचं कार्य आहे, आपण या, आपल्या पदस्पर्शानं आमचं घर पावन करा. राजांनी मनामध्ये विचार केला, नाही म्हणावं तर तानाजी नाराज होतोय, काय करावं? आणि मातोश्री आम्हाला शपथ घेतलेली आहे, त्या किल्ले कोंढाण्यावरती स्वारी करायची आहे, परंतु खरं काय आहे ते तानाजीला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून राजाने तानाजीला सांगण्यास सुरुवात केली. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शिवबाचा, शिवाजी राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा. शौर्य सळसळले रोमा रोमा,
रोमा रोमा,
शौर्य सळसळले रोमा रोमा,
शौर्य सरसरले रोमा रोमा.
मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास. अंबाबाईची कृपा झाली आला योग घडून, अंबाबाईची कृपा झाली आला योग घडून, योग घडून. तानाजीच्या पोरा रे बस की औंधा लग्न,
लग्न गिरवो दाजी, औंधा लग्न गिरवो दाजी.
पंचमीची हळद आहे अष्टमीचं लग्न, अष्टमीचं लग्न
गिरवो दाजी, अष्टमीचं लग्न गिरवो दाजी.
4 दिवसामध्ये उरकायचं कार्य संपूर्ण,
कार्य संपूर्ण गिरवो दाजी, कार्य संपूर्ण गिरवो दाजी.
शेलार मामा सांगता शिवाजी राजानं, राजे पंचमीची हळद आहे अष्टमीचं लग्न, आष्टीचं लग्न
गिरवो दाजी, आष्टीचं लग्न गिरवो दाजी.
परिवारासह महाराज यावे आपण जिरजी, यावे आपण यावे आपण मंडप शोभिवंत करा विनवितो लीन जिरजी, विनवितो लीन विनवितो
गिरवो जीजी, गिरवो जीजी. गिरवो जीजी, लीन गिरवो जीजी.
मुखाने शोभावते परंतु जान जिरजी,
परंतु जान गिरवो जीजी, परंतु जान गिरवो जीजी.
तानाजी मालुसरांनी आणि शेलार मामाने सांगितलं, राजे आमच्या घरी मुलाच्या लग्नाला या. पण राजे म्हणतायत, मामा कशाचे लग्न आहे, आम्हावर विघ्न जिरजी,
आम्हावर विघ्न गिरवो जीजी, आम्हावर विघ्न गिरवो जीजी.
तानाजी, तुमच्या घरी लग्नाचं कार्य आहे, पण आमच्यावरती फार मोठं विघ्न आलेलं आहे. कोंढाण्याच्या स्वारीवर आहे आम्हाला जाण जिरजी,
आम्हाला जाण गिरवो जीजी, आम्हाला जाण गिरवो जीजी.
कोंढाण्याच्या स्वारीवर आहे आम्हाला जाण जिरजी,
आम्हाला जाण गिरवो जीजी, आम्हाला जाण गिरवो जीजी.
यवनाच्या जाळ सापडली आमची माई बहीण जिरजी,
माय बहीण गिरवो जीजी, माय बहीण गिरवो जीजी.
कमळेच्या सुटकेची वाहिली आम्ही आज आन जिरजी, वाहिली आम्ही आन जिरजी,
वाहिली आम्ही आन गिरवो जीजी.
त्या उदय भाण्यानं त्या कमल कुमारीला पळून आणलेला आहे तानाजी. आणि स्त्रीचं रक्षण करणं हे पुरुषाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आम्ही मासाहेबांना वचन दिलेलं आहे, आधी लगीन कोंढाण्या, म्हणून कोंढाण्या किल्ल्यावरती स्वारी करणार आहोत. आम्हाला तुमच्या मुलाच्या लग्नाला येता येणार नाही. मग माईला घेऊन जा, आमच्या आईला घेऊन जा, कारण आम्ही किल्ले कोंढाण्यावरती आज अमावस्येच्या रात्री स्वारी करणार आहोत. माईला घेऊन सनी जावं, माईला घेऊन सनी जावं, रायबाचं लग्न उरकावं, रायबाचं लग्न उरकावं. हा वक्त तुम्हाला ठाव, हा वक्त तुम्हाला ठाव. आम्ही तिकडे लग्नाला यावं, आम्ही तिकडे लग्नाला यावं. इकडे उदय भाण्याचा डाव, इकडे उदय भाण्याचा डाव. कमळेला भक्त करावं, कमळेला भक्त करावं. बहिणीच्या बरोबर घावं, बहिणीच्या बरोबर घावं. घालतात परके नाव, घालतात परके नाव. आपण कशा डोळ्यानं पाहावं, आपण कशा डोळ्यानं पाहावं. कानानं कुशाला ऐकावं, कानानं कुशाला ऐकावं. धिक्कार असो या चंड प्रतिपणाला, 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 प्रतिपणाला.
तानाजी, आम्ही तिकडे लग्नाला जर आलो तर इकडे उदय भाण्याचा डाव आहे. त्या कमलेशी कमल कुमारची अब्रू घेतल्याशिवाय राहणार नाही हा उदय भानू. आणि म्हणून आजची रात्र फार वाईट आहे. आम्हाला त्या किल्ले कोंढाण्यावरती स्वारी केलीच पाहिजे आणि त्या उदय भाण्याचा धडा वेगळं शिर करावं लागणार आहे. आणि म्हणून तानाजी, मला लग्नाला येता येणार नाही. आईला घेऊन तरी या आणि तुमच्या रायबाचं लग्न उरका. हे शब्द ऐकल्याबरोबर तानाजी उठून उभे राहिले. राजे, ऐकून तानाजी राव. ऐकून तानाजी राव झाला बेताल, झाला बेताल, म्हणे आधी लग्न कोंढाण्याचे, म्हणे आधी लग्न कोंढाण्याचे. करीन मग माझ्या रायबाचे, करीन मग माझ्या रायबाचे. प्रतिज्ञा जानाशे शेवटास, प्रतिज्ञा जानाशे शेवटास, प्रतिज्ञा जानाशे शेवटास. तानाजी म्हणत आहे, राजे, लग्नाला येता येणार नाही म्हणता, परंतु ज्या लग्नाला तुम्ही जाणार आहात त्या लग्नाला आम्ही सुद्धा येऊ. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. प्रथमतः किल्ले कोंढाण्यावरती लग्न लावलं जाईल आणि त्या उदय भाण्याला त्या ठिकाणी धडा वेगळं शिर केलं जर नाही तर नावाचा तानाजी मालुसरे नाही. रक्ताने भरलेली समशेर तुम्हाला दाखवायला आणतो. पण राजे, आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा आहे. आणि म्हणून शिवाजी राजांचं दर्शन घेतलं आणि तानाजी मालुसरे, बंडू सूर्याजी आणि शेलार मामा राजगड सोडला आणि किल्ले कोंढाण्यावरती स्वारी केलेली आहे. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार,
झाले तयार मावळे, झाले तयार मावळे, झाले तयार.
जय भवानी, हर हर.
जय शिवाजी, महादेव.